आपल्या समोर उपस्थित झालेलो आहोत. या ठिकाणी आदरणीय रामदासजी तडस आहे, आमचे कृष्णाभाऊ खोपडे आहे, सन्माननीय मेंढे साहेब आहेत, प्रतापदादा आहेत, प्रवीण भाऊ आहे, आदरणीय समीर भाऊ मेघे आहेत, इकडे आमचे सुधाकर भाऊ पोवळे आहेत. अशा वेळेस इतकं मोठं आंदोलन त्या ठिकाणी मुंबईत सुरू असताना साहजिकच ओबीसी बांधवांना, त्या ठिकाणी भगिनींना, ओबीसी समाजातल्या लोकांना एक धास्ती वाटणं साहजिक आहे की आपलं आरक्षण काढून त्या ठिकाणी मराठा समाजाला देण्यात येईल का? याबद्दल सरकार ठाम आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता सरकार निश्चितपणे त्या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण कसं देता येईल याच्याकरिता प्रयत्न करीत आहे.
पंकज भोयर हे महाराष्ट्रातल्या सध्या मंत्रिमंडळामध्ये जबाबदार मंत्री आहेत. त्यांनी जे वक्तव्य केले की ओबीसींना कुठल्याही परिस्थितीमध्ये धक्का लागू देणार नाहीत, मी त्यांच्या त्या वक्तव्याला सिरियसली घेतो आहेत. आणि जर त्यांनी संविधानाची शपथ घेऊन मंत्रिमंडळ आणि तो अधिकार आपल्या हातात घेतला आणि जर त्या अधिकाराने जर ते बोलले असेल तर आपल्याला त्यांच्यावर ट्रस्ट करावं लागेल. पण जर समजून चला की येत्या काळामध्ये ज्या मंत्रिमंडळामध्ये ते आहेत आणि ज्या अधिकारवाणीने ते बोललेत, जर ओबीसीच्या कुठल्याही अधिकाराला जर धक्का लागला किंवा तसूभरही त्यांचं सध्याचं अस्तित्वात असलेलं महाराष्ट्रामधलं 19% आरक्षण हे ओबीसीचं आणि 8% आरक्षण VJNTचं, याच्यामध्ये जर पॉईंटही जर कमी जर झालं तर सगळ्यात पहिले त्यांना प्रश्न विचारणारा ओबीसी क्रांती दलाचा समन्वयक प्राध्यापक डॉक्टर रमेश पिसे असेल आणि आम्ही आमची मंडळी असू. जर त्यांनी हे वक्तव्य केलं तर त्यांनी हे प्रूव्ह करावं की ओबीसींना धक्का न लावू देता जर सगळ्या जर तुम्ही 58 लाख मराठ्यांना आणि आजच्या निर्णयानुसार सातारा गॅझेट आणि हैदराबाद गॅझेट याच्यामधून जर तुम्ही सर्व त्यांच्या आप्तांना स्वकीयांना जर ओबीसीमध्ये जर आणतात कुणबी प्रमाणपत्र देऊन, तर तो धक्का कसा लागणार नाही हे त्यांनी स्वतः सिद्ध करावं किंवा जाहीर करावं. आणि त्यांचे जे वरिष्ठ आहेत दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री जे ओबीसीचा DNA माझ्यामध्ये आहेत म्हणतात, हे त्यांनी आम्हाला गोव्याला मोठ्या अधिकारवाणीने सांगितलं. त्यांनी आज सांगावं की तुम्ही मराठ्यांनाही कसं खुश कराल, धनगरांनाही कसं खुश कराल आणि जो 374 जातीचा ओबीसी प्रवर्ग आहे त्यांनाही तुम्ही या 50% कसं बसवाल.
हे त्यांनी थोडंसं एकदा चर्चेमध्ये, खुल्या चर्चेमध्ये संविधान चौकामध्ये यावं आणि आम्हाला पटवून द्यावं. अन्यथा ते कसं अशक्य आहेत आणि कसं ते केवळ लोकांना समाधान करण्यासाठी बोलतात, याच्यासाठीच आमची जागृती यात्रा सुदैवानी ती 3 ऑक्टोबरला वर्ध्यामधनंच सुरू होत आहेत. मी त्यांना अपील करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून की त्यांनी कृपया आमच्या त्या यात्रेला भेट द्यावीत आणि आम्हाला आश्वस्त करावं की आदरणीय डॉक्टर पंकज भोयर साहेब, ओबीसींच्या ताटातलं जर तुम्ही मराठ्यांना देणार नाहीत तर त्यांचंही पोट कसं भरणार आणि आम्हालाही तुम्ही उपाशी ठेवणार नाहीत. हा काही सुदामाचे पोहे आणि काही जादुई प्रयोग नाही आहेत. One should be very very clear. म्हणूनच भ्रमनिरास हा ओबीसींचाही झालेला आहे, मराठ्यांचाही झालेला आहे, धनगरांचाही झालेला आहे, मुस्लिमांचाही झालेला आहे, SC STंचाही झालेला आहे आणि येत्या काळामध्ये तो प्रचंड प्रमाणामध्ये होईल. म्हणून सगळ्यात पहिले जातनिहाय जनगणना करा, 50%ची जी लिमिट आहे ती हटवून टाका आणि कृपा करून मराठ्यांना जो सर्व दृष्टिकोनातनं प्रस्थापित आहेत त्या बेट्या त्या लुकड्या ओबीसीच्या घोड्यासोबत त्यांना स्पर्धेमध्ये उतरवू नका. निश्चितच तो ओबीसी मागेच पडेल, दम सोडून तो मरून जाईल. त्याच्यामुळं पंकज भोयर साहेबांनी केवळ जर भावनिक आव्हान केलं असेल आणि जर त्याच्यामागे काही लॉजिक असेल तर मी त्यांनाही सॅल्यूट करतो की आपण ही किमया वास्तविकतेत उतरून दाखवावीत. धन्यवाद. जय भारत, जय संविधान.